शासकीय नियमांना तिलांजली देत मनमानी टोल वसुली करणाऱ्या IVRCL कंपनीवर कारवाई करून चालू असलेली टोल वसुली तात्काळ थांबवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वणी तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या निवेदनात चंद्रपूर घुंगूस करंजी हा रस्ता तयार करण्याचे काम IVRCL कंपनीला देण्यात आले होते. सदर रस्ता तयार झाल्यानंतर कालदोष मर्यादेपर्यंत हा संपूर्ण रस्त्याची देखभाल व दुरुस्ती करणे, त्याचबरोबर हा रस्ता स्वच्छ ठेवण्याचे काम संबंधित कंपनीचे आहे. वणी आणि परिसरात कोळसा, रेती आणि मातीची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. या वाहतुकीमुळे उडणारी धूळ प्रवाशांच्या डोळ्यात जात आहे. संपूर्ण रस्ता वारंवार स्वच्छ केला तर हा प्रकार थांबेल. सदर रस्त्याची दुरावस्था झाल्यास त्याची पुनरावृत्ती करण्याचे काम कंपनीचे आहे. मात्र सद्यस्थितीत रस्त्याच्या मधोमध मोठ्या मोठ्या भेगा पडल्या आहेत. या सर्व प्रकारामुळे अनेक अपघात होत आहे. या मार्गावर अपघात घडल्यास जखमींना रुग्णालयात पोहोचवण्याचे काम ही संबंधित कंपनीचे असते. मात्र सदर कंपनीची एकही रुग्णवाहिका या रस्त्यावर कार्यरत नाही. परिणामी अनेक कंपनी पूर्णपणे जबाबदार असल्याचे त्यांनी या निवेदनात म्हटले आहे.
महाराष्ट्र, मी फाल्गुन गोहकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना वणी तालुका अध्यक्ष. आज आम्ही माननीय उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनात म्हटलं आहे की शासकीय नियमांची पायमल्ली करून IVRCL company ही जोर जबरदस्तीने टोल वसुली करत आहे. टोल वसुली करत असताना हे टोल वसुली यांनी बंद केली पाहिजे, कारण तर जो चंद्रपूर करंजीपर्यंत जो मार्ग आहे हा IVRCLनं बनवलेला आहे. याची मरम्मत करणे त्यांना करणे होती, परंतु असं दिसत नाही आहे. आज आपण तुम्ही जर का या वणी रस्त्यानं जरी पाहिलं तरी या पूर्ण रस्ता हा भेगा पडलेला आहे आणि त्याच्यावर एवढे अपघात होत आहे. अपघात होऊनसुद्धा यांच्याकडे एकही रुग्णवाहिका नाही आहे. रुग्णवाहिका त्याची घेऊन जात नाही आहे. त्यातल्या त्यात वृक्षारोपण यांनी केलेलं नाही आहे. आणि असं असताना सुद्धा आपले जर का सार्वजनिक बांधकाम विभाग जर का डोळेझाक करत असेल तर कुठं ना कुठं तरी सार्वजनिक बांधकाम विभाग यांना मिळलेला आहे असं मी ठामपणे सांगू शकतो. आणि जर का 8 दिवसामध्ये यांनी जर का टोल बंद नाही केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने यांचा टोल बंद करेल आणि त्या रस्त्याची मरम्मत करायला लावेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रसंगी वेलन बोदाडकर, रणजित बोडे, गोवर्धन पिंपळकर, अविनाश जुनघरी, खुशाल काकडे, निकेश आत्राम, कुणाल डोंगे, दीपक डोंगे, प्रवीण मांडवकर, सूरज काकडे, प्रकाश ढवस, विजय चोखारे, कुणाल माहुरे, राहुल पचारे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.